नमस्कार, दिवाळी सिरीजमधली आपली पाचवी रेसिपी आहे अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात तोंडात टाकताच विरघळणारे मौसूद पाकातले रवा लाडू. या लाडूमध्ये तुम्हाला मी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. हे प्रमाण जर तुम्ही घेतलं तर तुमचे लाडू यापुढे कधीही बिघडणार नाही. एखाद्या वेळेस पाक बिघडला तर पुढे काय करता येईल हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आजारी असल्यामुळे थोडा वेगळा आवाज येत आहे. पाकातले रवा लाडू बनवण्यासाठी मी इथे पाऊण कप साजूक तूप घेतलेलं आहे. आता वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे एम एल इतकं पूर्णपणे या तुपाचं वजन आहे. चांगल्यापैकी मेल्ट करून घ्यायचं, जेणेकरून होणारा जो पदार्थ आहे तो अचूक प्रमाणात होतो. आता साहित्यासाठी तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही फिक्स करू शकतात. ज्या वाटीने मी पाऊण कप साजूक तूप घेतलं त्याच वाटीने इथे मी अडीच वाट्या इतकं बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजे झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. आता तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरून देखील घेऊ शकतात. आता रव्याचं पूर्णपणे वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो इतक्या प्रमाणात इथे मी अडीच वाट्या पूर्णपणे रवा घेतलेला आहे. आता मंद आचेवर सतत हलवत आपल्याला पूर्णपणे रवा भाजून घ्यायचा आहे. कुठल्याही पद्धतीचा फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केला की वरचेवर रवा भाजला जातो व आतमध्ये तसाच कच्चा राहतो. अगदी चांगला हलका फुलका व्हायला पाहिजे रवा. जेवढा तुमचा हलका फुलका रवा होईल तेवढे तुमचे पाकातले मौसूद लाडू तयार देखील होतील. आता चांगल्यापैकी तूप पूर्णपणे यामध्ये मिसळलेला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत देखील हा तयार झालेला आहे. आता बऱ्याचदा रवा भाजलेला आहे किंवा नाही कळत नाही, तर त्यासाठी मी महत्त्वाची एक ट्रिक सांगणार आहे. रवा खमंग असा भाजला गेला की पूर्ण घरामध्ये अगदी सुगंध दरवळतो. असा सुगंध दरवळला की समजून जायचं चांगल्यापैकी तुमचा रवा भाजला गेलेला आहे. आता पूर्णपणे रवा भाजण्यासाठी मला इथे पंधरा ते सोळा मिनिटे लागलेले आहे. अतिशय मोकळा हलका फुलका असा पूर्णपणे रवा देखील इथे मी भाजून तयार करून घेतलेला आहे. कलर देखील चेंज झालेला आहे, ते तुम्ही पाहू शकतात. आता पूर्णपणे रवा जो आहे तो थंड करण्यासाठी एका डिशमध्ये पूर्णपणे काढून घेणार आहोत. याच पद्धतीचा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे मौसूद लाडूसाठी. आता सेम कढईमध्ये मी दीड कप साखर टाकून घेणार आहे. दीड कप साखरेसाठी मी एक कप पाणी टाकणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता साखरेचं वजनी प्रमाण तुम्ही म्हणशाल तर तीनशे ग्रॅम इतकं आहे. अगदी दोन्हीही प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता आपल्याला मध्यम मध्यम ते मंद आचेवर सतत हलवत चांगल्यापैकी पाक बनवून घ्यायचा आहे. याच पद्धतीमध्ये लवकरात लवकर देखील साखर पूर्णपणे मेल्ट देखील होती.
आता इथे चांगल्यापैकी फेसळलेला आहे पाक, तुम्ही पाहू शकता. तर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला लगेच पाक चेक करायचा नाहीये, अजून आपल्याला पाक व्हायला थोडासा वेळ आहे. मी बघत आहे अजून कुठल्याही पद्धतीचा पाक तयार झालेला नाहीये. अजून आपण पूर्णपणे पाक बनवून घेणार आहोत व बऱ्याचशा प्रमाणात इथे पाक देखील कमी झालेला आहे. एका डिशमध्ये आपण एक ते दोन ड्रॉप टाकणार आहोत. आता थोडीशी फुंकर मारून घ्यायची आणि चांगल्यापैकी थंड करून घ्यायचा आहे. गरम गरम पाक आपण चेक केला की तो पातळ लागतो, त्यामुळं थोडीशी फुंकर मारून घ्यायची. काही सेकंद थंड झाल्यानंतर आपण चेक करणार आहोत. तोपर्यंत पाकाचा जो गॅस आहे तो अगदी मध्यम किंवा मंद आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून जास्तीचा आपला पाक पूर्णपणे शिजला देखील जाणार नाही. आता पूर्णपणे फुंकर मारून मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेला जो पाक होता तो थंड करून घेतलेला आहे. आपल्याला आता एक तारी पाक बनवायचा आहे. दोन्ही बोटं मी हातावर प्रेस करत आहे तर एक तार सुटत आहे, तुम्ही पाहू शकतात. ह्याच पद्धतीचा आपल्याला पाक हवा आहे. आता तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवणार आहे. अगोदर चमचा पाकात बुडवायचा आणि वाकडा करायचा आहे. शेवटचा जो थेंब आहे पडल्यानंतर तुम्ही बघू शकता तार कशी वर जाते, त्यालाच एक तारी पाक असं म्हणतात. तर आपला दोन्ही पद्धतीमध्ये एक तारी पाक तयार झालेला आहे. आपण आता यामध्ये विलायची पूड टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा भरून व चांगल्यापैकी मिसळून घ्यायची. त्यानंतर गॅस बंद करायचा. आता आपण पाक तयार करेपर्यंत चांगल्यापैकी आपला जो रवा होता भाजलेला तो चांगल्यापैकी थंड करून घेतलेला आहे. गरम पाकामध्ये थंड रवा टाकायचा आहे पूर्णपणे आपल्याला. गॅस मी अगोदरच बंद करून घेतलेला आहे. पूर्णपणे चांगल्यापैकी मिसळून घेतलेला आहे या पद्धतीने. आता हे मिश्रण चांगल्यापैकी आपल्याला पातळ दिसत आहे. हे मिश्रण आता पातळ जरी दिसत असेल, थोड्या थोड्या वेळाने हे पूर्णपणे घट्ट देखील होतं. यावर आपण आता अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून देणार आहोत. आता अर्ध्या तासानंतर पूर्णपणे जे मिश्रण आहे, मी या मिश्रणा मिश्रणाला हात देखील लावलेला नाही, अगदी घट्ट असं हे दिसत आहे. आता आपण पूर्णपणे जसे जसे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे तसे तसे आपल्याला हे पूर्णपणे मिश्रण मोकळं करून घ्यायचं आहे. खूप सारं देखील एकदम आपल्याला मोकळं करायचं नाही. खूप जास्त मोकळं केलं की मग लाडू बांधताना मिश्रण जे आहे ते कोरडं होतं व लाडू बांधल्या देखील जात नाही. त्यामुळं थोडं थोडं हे पीठ आपल्याला मोकळं करून घ्यायचं. त्यामध्ये जे काही गोळे असेल ते देखील फोडून घ्यायचे आहे. मस्त असं हे जे पीठ आहे रव्याचं मिश्रण ते चांगल्यापैकी मऊसूत झालेलं आहे. त्यामधले एक्स्ट्राचे जे काही गोळे आहेत ते फोडून घेणार आहोत व मस्त असे लाडू बांधून घेणार आहोत. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे लाडू बांधून घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्ससुद्धा लावून घेऊ शकतात, काजू, बदाम, किसमिस तुमच्या आवडीप्रमाणे. पण मी कुठल्याही पद्धतीचे ड्रायफ्रूट्स याला लावून घेणार नाही, कारण अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी परफेक्ट अशी ही पाकातले मऊसूत रव्या लाडूची रेसिपी आहे. अगदी मस्त असे हे लाडू तयार झालेले आहे. हातावर थोड्याशा प्रमाणात खेळून घ्यायचा म्हणजे पूर्णपणे लाडूला चांगल्यापैकी गोलाकार येतो. आता ह्याच पद्धतीने अजून एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. बऱ्याचदा पाक बिघडतो, तर बिघडल्यानंतर काय करायचं ते बघूयात. बऱ्याचदा पाक पुढे गेला की मिश्रण घट्ट होते. अशा वेळेस मिश्रण फोडून घ्यायचं, मिक्सरला प्लस मोडला फिरून घ्यायचं आहे. ते छान मोकळं सुटसुटीत होते. थोडा अंदाज घेत घेत आपल्याला दुधाचा वापर करून अगोदर बघायचं लाडू वळतो की नाही. अंदाज घेत घेत आपल्याला दुधाचा वापर करून त्यानंतर लाडू बांधून घ्यायचे आहे. आज आपण पूर्णपणे छोट्या छोट्या टिप्ससहित अगदी परफेक्ट प्रमाणासहित मौसूद पाकातले लाडू बघितलेले आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.